तर नमस्कार मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता सोयाबीन पाच हजार रुपये अनुदान सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर सोयाबीन भाववाढ, तर किती भाववाढ झालेली आहे, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर उद्यापासून पाच हजाराचे जे काही अनुदान आहे ते सरसकट सर्व शेतकरी बांधवांच्या यादीनुसार या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर त्यामध्ये कोणते शेतकरी व कोणत्या शेतकऱ्यांना अनुदान जमा होणार आहे, त्याचा जो काही जी आर आहे तर याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जे काही शेतकऱ्यांना इथं अनुदान मिळणार आहेत, तर केंद्र सरकारने आता महाराष्ट्रातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना किमान हमीभावाने खरेदी करण्यासाठी जो काही इथं सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या पाठोपाठच आता यामुळे आता नाफेडमार्फत सोयाबीनची जी काही खरेदी इथं सर्व शेतकरी बांधवांची होणार आहे. त्याचप्रमाणे जी काही भाववाढ इथं मिळणार आहेत, तर त्यामध्ये जे काही आता नाफेडचा जे काही भाववाढ इथं सर्व शेतकरी बांधवांना मिळणार आहेत, तर त्यामध्ये चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल भावाने महाराष्ट्रातील सोयाबीन खरेदी आता होणार आहेत. तर याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकऱ्यांना जी काही अनुदानाची रक्कम इथं प्रति हेक्टरी पाच हजार रुपये तर या सोयाबीनच्या पिकासाठी जे काही इथं मान्यता देण्यात आलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन टाकलेलं आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांना सरसकट जे काही पाच हजार रुपयाची जे काही रक्कम आहे ते डी बी टीच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं जमा करण्यात येणार आहे. जर तुमचं सोयाबीनचं जर पीक असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांना सोयाबीन जे काही दोन हेक्टरपर्यंत कापूस त्याचप्रमाणे सोयाबीन असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांना दोन हेक्टरच्या मर्यादित पाच हजार रुपये हेक्टरीप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांना इथं अर्थसहाय्य देण्याबाबत हा जो काही जी आर जी आर इथं आलेला आहे. तुम्ही शेतामध्ये कोणतं पीक टाकलेलं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर सर्वात मोठी घोषणा इथं झालेली आहे. तर आता पाच हजार रुपयाचे जे काही अर्थसहाय्य सर्व शेतकरी बांधवांना मिळणार आहेत. सोयाबीन शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचे जे काही अनुदान आहे तिथं देण्यास मंजुरी मिळालेली आहे. तो याची जी काही रक्कम आहे ते उद्यापासून जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या सरसकट बँक खात्यात जमा होतील. त्याचप्रमाणे त्यानंतर ही जी काही योजना आहे फक्त महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या शेतकऱ्यांसाठी ही जी योजना आहे इथं जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे येत्या नव्वद दिवसांमध्ये केंद्र सरकार नाफेड आणि जे काही यामार्फत आपलं जे काही सोयाबीन आहे ते चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल भावाने महाराष्ट्राला सोयाबीन खरेदी जे काही तुम्ही इथं करणार आहे जे काही सरकार. त्याचप्रमाणे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल व पाच हजाराचे जे अनुदान अधिक तुमच्या बँक खात्यात जमा झालेले नसेल व ते कशा प्रकारे चेक करायचे आहे, त्यानंतर तुम्हाला काय करायला पाहिजे जेणेकरून पाच हजाराची जे काही रक्कम आहे ते तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर कृषी सहाय्यकाकडे तुम्ही तुमचे जे काही कागदपत्र आहे ते इथं द्यायचे आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.